लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 डिसेंबरच्या भागामध्ये अखेर खूप मोठा डाव रचत रोहिणीने पूर्ण कुटुंबाला मारायचं ठरवलंय. पण तेवढ्याच ताकदीने आता इकडे सुकन्या कशा पद्धतीने चांदेकरांना वाचवणार सगळं पाहूया. आबा सांगतायत की माझ्यावरती जीवघेणा हल्ला झालेला आहे आणि आबा आणि त्यावरती सुकन्या म्हणते, आबा जीवघेणा हल्ला म्हणजे नक्की काय झालं होतं? यावरती आबा म्हणतात, पहिले लाईट गेली होती, लाईट गेल्यानंतर मग माझा मोबाईल मला कुठे सापडेना, मी कॉल करण्यासाठी मोबाईल काढत होतो, तो मोबाईलसुद्धा कुठे सापडत नव्हता, म्हणून इकडे तिकडे पाहतोय आणि उठण्याचा प्रयत्न करतोय, तर आता तोपर्यंत कुणीतरी माझा गळा दाबण्याचा प्रयत्न केला होता. यावरती मग आता अद्वैत म्हणतो, आबा कोण होतं, तुम्ही आठवण्याचा जर का प्रयत्न केलात ना तर आपल्याला नक्की फायदा होईल. आबा म्हणतात, नाही रे, म्हणजे मी कुणाचा चेहरा वगैरे नाही पाहिला. त्यावरती लगेचच अद्वैतला संशय येतो की घरात तर फक्त रोहिणी आत्या आणि राहुल आहे आणि बाहेरचं कुणी आलं होतं का, म्हणून हे कन्फर्म करण्यासाठी तो सिक्युरिटी गार्डला कॉल करतोय आणि तो विचारतोय की मला सांगा बाहेरून कुणी आलं होतं का? यावरती सिक्युरिटी गार्ड म्हणतो, नाही सर, मी तर इथेच बसलेलो आहे, बाहेरून कुणीही आलेलं नाहीये. सुकन्या म्हणते, मग आता कसं करायचं? यावरती तो सांगतोय, हो हे सगळं सगळं रोहिणी किंवा राहुल या दोघांच्या पैकीच कोणीतरी केलेलं आहे. यावरती सुकन्या म्हणते, कुणी केलं असेल, जाब विचारायला पाहिजे ना त्यांना. यावरती अद्वैत सांगायला लागतो, आत्ता जर का आपण जाब विचारायला गेलो तर काय होईल माहितीये, ती कांगावा करेल, ती राहुलवरती सगळा आरोप करेल आणि राहुलवरती आरोप करून लगेचच ती आता आपण कसे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये असं दाखवेल. पण आपल्याला माहिती आहे ना की आत्यासुद्धा या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि म्हणूनच आता आपण तिला डायरेक्ट प्रश्न न विचारता अशा पद्धतीने गोल गोल घुमवून तिला हा प्रश्न विचारायचा आहे की तिला आता बोलण्यासाठी कोणता चान्सच राहिला नाही पाहिजे. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे तो म्हणायला लागतोय की त्यामुळे आपण तिला असं करायचं आहे की ती स्वतःहून त्यांचा गुन्हा कबूल केला पाहिजे. यावरती सुकन्या म्हणते, आणि ते कसं करायचं? त्यावरती अद्वैतकडे खूप मोठा आता प्लॅनिंग आहे. तोपर्यंत मग आता आबा थोडे घाबरे घुबरे झालेत आणि त्यावरती सुकन्या त्यांना सांगते, आबा काहीच घाबरायचं कारण नाहीये, हे घर आपलं आहे की नाही, ही माणसं आपली आहेत की नाही, त्यामुळे तुम्ही घाबरू नका, तुम्हाला काहीही होणार नाही. आबा म्हणतायत, अगं पण त्यांनी माझ्यावरती जीवघेणा हल्ला कसा काय केला, काय हवं होतं त्यांना? त्यावरती सुकन्या म्हणते, बिलकुल काळजी करू नका, आम्ही आलोय की नाही आता, आता चिंता करण्याची काहीच गरज नाहीये. असं म्हणत ती आबांना सूप वगैरे पाजते आणि त्यांना धीर देण्याचं काम करते, जेणेकरून त्यांना आता वाटावं की नाही हे असं घडलंय आपल्यासोबत, हे पुन्हा काही घडणार नाहीये. पण आबा खूप हादरलेत आणि आबांना या सगळ्याचा खूप त्रास होतोय आणि आबा म्हणतायत की कोणी आलं नाही बाहेरचं, मग हे कोणी केलं? सुकन्या आणि अद्वैत या दोघांना फक्त सत्य माहिती आहे की हे फक्त रोहिणी आणि राहुल घडवून आणतात. आणि त्यानंतर मग आता आबा म्हणतात, खरं सांगायचं तर ना माझी कला अशी माझ्या मदतीला धावून यायची, आत्ता पण बघ ना ज्या वेळेला मला आता खूप त्रास होत होता त्यावेळेला सुद्धा आता तुम्ही तशाच पद्धतीने धावून आलात जशी माझी कला धावून यायची. आणि अजूनही आबांना माहीत नाहीये की सुकन्याला जे हृदय लावलंय ते आता कलाचं आहे. आणि सुकन्या म्हणते, आबा तुम्ही अजिबात विचार करू नका, काहीही होणार नाहीये तुम्हाला आणि घाबरू तर बिलकुल नका, असं म्हणत ती धीर देते आहे. तितक्यात तिथे सरोज आले. सरोजला प्रेक्षकांना खूपच गिल्ट वाटते आणि ती म्हणते, आबा मला माफ करा, मी तुम्हाला असं सोडून जायला नको होतं. म्हणजे खरं सांगायचं तर मला कॉल आला आपल्या पेढीवरून की ताबडतोब या, काहीतरी इमर्जन्सी आहे, आणि मी गेले तर मला सांगतोय तिथलं स्टाफ की नाही मॅडम, तुम्हाला मी कॉलच केला नव्हता, मलाच कळत नाही आबा हे सगळं काय झालंय. आता रोहिणीला म्हणजे इकडे सरोजला कळत नाहीये की आपल्याला नक्की कॉल कोणी केला होता ना, आबांना समजते की हा असा कोण चावटपणा करू शकतो. पण त्याच वेळेला अद्वैतला समजलेलं आहे की हे सगळं सगळं रोहिणी आणि राहुल यांनी केलेलं आहे. मुद्दाम आईला बाहेर पाठवणं, रॉकेटला बाहेर पाठवणं आणि आपण नसताना आबांवरती हल्ला करून आबांचा जीव संपवणं, हे सगळं सगळं रोहिणी आत्या आणि राहुलचं काम आहे. पण आत्ता जर का त्यांना पकडण्यासाठी डायरेक्ट गेलो तर ते खूपच कांगावा करतील, म्हणून आता इकडे अद्वैत शांत बसलेला आहे. आणि त्याच वेळेला इकडे आता सरोज सांगते, आबा तुम्ही चिंता करू नका, यापुढे तुम्हाला सोडून आता कुठेही मी जाणार नाहीये, तुम्ही आता एकटे अजिबात नसणार आहात, असं म्हणत ती आता आबांना सावरतीये. तोपर्यंत आबा म्हणतात, नाही पण वेळेमध्ये हे लोक आले ना म्हणून बरं झालं, नाहीतर. यावरती मग आता अद्वैत म्हणतो, खरं सांगू का आबा, तर ना मला तुम्हाला सगळ्यांना महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, कला आपल्यातून कुठेच गेलेली नाही आहे. यावरती सरोज म्हणते, काय बोलतोयस तू? यावरती अद्वैत सांगायला लागतो, आई कलाचं जे हार्ट ट्रान्सप्लांट करण्यात आलं ना ते हार्ट आपल्या घरातच आहे. म्हणजे ही सुकन्या त्या दिवशी तिने वाचवलं कलाला आणि त्याच वेळेला कलाने निर्णय घेतला की आपलं हार्ट हिला ट्रान्सप्लांट करायचं आणि कला गेल्यानंतर मग आता हे सगळं करण्यात आलं आणि आता तेच हार्ट ह्या सुकन्याला ट्रान्सप्लांट करण्यात आलं. यावरती आबा म्हणतात, खऱ्या अर्थाने कला आपल्या जिवंत आहे आणि आपल्या घराला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. कलाची खूप इच्छा होती की आपल्या घराचं हे 50 वर्षाचं सेलिब्रेशन आपण धूमधडाक्यात सेलिब्रेट करावं, तर आता कलाची ही इच्छा आपण पूर्ण करायची आहे. त्यावरती सरोज म्हणते, हो आबा तुम्ही काहीच चिंता करू नका, आपल्या घराला 50 वर्ष पूर्ण होत आहेत, त्याचं सेलिब्रेशन आपण आता धूमधडाक्यात करायचं. आबा सांगतात, सगळ्यांना घरच्यांना बोलव, मी त्या सगळ्यांना सांगतो की आपण काय काय करायचं आहे ते, कलाची इच्छा ही पूर्ण झालीच पाहिजे. असं म्हटल्यावर ती आबांनी खूप मोठा निर्णय घेतलाय आणि अद्वैतने पण त्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. आणि अद्वैत आता सगळी गोष्ट सरोज आणि आता इकडे आबा यांना समजावून सांगतोय, कशा प्रकारे आपल्याला हे समजलं, कशा प्रकारे आपण हॉस्पिटलला कॉल केला होता, त्यावेळेला त्या लोकांनी काय सांगितलं, हे सगळं सगळं अद्वैत आता आबांना सांगतोय. आणि त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते, सुकन्या की मी जेव्हापासून मला हे हार्ट ट्रान्सप्लांट झालंय ना, मला दरवेळेला असं काही विचित्र घडताना जाणवतं आणि माझं हृदय मला नेहमी सांगतं की हे चुकीचं घडतंय किंवा बरोबर घडतंय असं म्हणत ती सांगते. खरंच कला खूप ग्रेट होती आणि त्यामुळे मी कलाच्या हृदयाचं ऐकायचं ठरवलेलं आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे आबा, तुम्ही काहीच चिंता करू नका, आपण ना या घराचं 50 वर्षाचं सेलिब्रेशन अगदी जंगी करूया, जसं कलाला हवं होतं तसं. आणि त्यावरती सुकन्या म्हणते हो आबा, तुम्ही खरंच चिंता करू नका, तुमची कला तुमच्यातच आहे आणि त्यामुळे तुम्हाला कसलीही चिंता करायची गरज नाही. आत्ता पण ज्या वेळेला आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो ना, तेव्हा मला अचानकपणे असं वाटायला लागलं की आपल्या घरावरती कोणतं तरी संकट येणार आहे आणि म्हणूनच आम्ही धावत पळत आलो. आता हे मला वाटते कारण कलाचं हृदय माझ्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही चिंताच करू नका. त्यावरती आबा म्हणतात कला ज्या वेळेला जिवंत होती ना त्यावेळेला सुद्धा या घराची अशीच पाठीराखण करायची, कधीही या घरावरती कोणतंही संकट तिने येऊन दिलं नाही आणि आत्ता आत्ता तिचं हृदय सुद्धा तेच करते, या घरावरती कोणतंही संकट येऊ देत नाहीये. नाही काही झालं तरी सुद्धा खरंच माझ्या कलाच्या रूपाने तू या घरामध्ये आलीस ना, इतका आनंद झालाय म्हणून सांगू. रोहिणीला सुद्धा आता आनंद झालेला आहे, जी इकडे आता सरोजला सुद्धा आनंद झालेला आहे. जी सरोज आता कला जिवंत असताना तिला शेवटी शेवटी सून म्हणून स्वीकारायला तयार पण झाली होती, पण त्या सरोजला तिची चुकी सुधारायची वेळ सुद्धा मिळाली नाही, कारण कला हे जग सोडून गेली होती. आता इकडे परत कला आले म्हटल्यावरती सरोजला आपल्या सगळ्या चुकांचा पश्चाताप झालाय आणि त्या चुकांना सुधारायचा सरोज प्रयत्न करण्याचं ठरवते आणि ती सांगते खरंच आबा, कला ह्या घरासाठी काय होती ना हे ती गेल्यावरती खऱ्या अर्थाने आपल्याला समजलं. त्यानंतर मग आता सरोजने सगळ्यांना बोलवून आणलेलं आहे आणि आबा सगळ्यांना समोर बसवतात आणि आबा सांगतात हे बघा, आपल्याला 50 वर्षाचं सेलिब्रेशन करायचं आहे, आपल्या घराला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यासाठी खूप मोठं जंगी सेलिब्रेशन होईल, कोल्हापुरातला माणूस आणि माणूस तिकडे येईल असं म्हणत आबा आता सांगतायत. आणि त्यानंतर मग आता अद्वैत म्हणतो ठीक आहे, आपण सेलिब्रेशन करूया, केक वगैरे आणूया, छान बर्थडे सेलिब्रेट घराचा करूया. झालं. रोहिणी आणि राहुल यांच्याकडे खूप मोठी आयडिया आलेली आहे. रोहिणी सांगते हे बघ, या घराचं 50वं सेलिब्रेशन हे या घराचं शेवटचं आणि घरातल्यांचं सुद्धा शेवटचं सेलिब्रेशन ठरेल. यावरती राहुल म्हणतो म्हणजे काय करायचंय आपल्याला? त्यावरती ती सांगायला लागते कसं आहे ना, केक आणायचा, केकमध्ये सगळीकडे विष टाकून ठेवायचं आणि या लोकांनी विष खाल्लं की झालं, आपल्याला कोणत्याही प्रकारे टेन्शनच राहणार नाहीये. असं म्हटल्यावरती तो म्हणतो तुला माहिती आहे ना, मागच्या वेळेला अद्वैतला मारण्यासाठी सुद्धा आता तू तेच केलं होतंस, मग जर अद्वैतला मारण्यासाठी ते केलंस त्यावेळेला ते काही यशस्वी झालं नाही, मग हे. यावरती ती सांगते तू चिंता करू नकोस, काही झालं ना तरी सुद्धा यावेळचा माझं प्लॅनिंग काही फ्लॉप जाणार नाहीये, यावेळेला त्यांना धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही असं म्हणत तिच्या डोक्यात प्लॅनिंग चालू आहे. आणि ती सांगते ताबडतोब केकची ऑर्डर कर, आपण हा केक इथे मागवायचा आहे आणि एकदा का ह्या लोकांनी केक खाल्ला की संपला. अरे मग हे चांदेकरच राहिले नाही तर कलाच्या मृत्यूचा शोध कोण घेणार आणि हे चांदेकरच राहिले नाही की सगळी प्रॉपर्टी माझी, काय वाटते? यावरती तो म्हणतो हो मला तर ही गोष्ट पटली, पण खरं सांगू तर रिस्क नाही आहे ना काही. यावरती ती म्हणते हे बघ, इतकी मोठी करोडोची प्रॉपर्टी जर का लाटायची असेल तर इतकी तर रिस्क घ्यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे राहुल सांगतो ठीक आहे, तू काही चिंताच करू नकोस, आपण आता केकचं सगळं सगळं मॅनेज करूया. रोहिणी आणि राहुल हे दोघं जण आता प्लॅनिंग करतात आणि विष केकमध्ये विष टाकून तो विषारी केक सगळ्यांना खायला घालायचं प्लॅनिंग असतं. हे कशा पद्धतीने केक येणार, कुठून केक येणार, त्याच्यात कसं विष टाकायचं आणि कसा आपल्यावरती संशय नाही आला पाहिजे, हे सगळं सगळं आता इकडे त्या दोघांचं प्लॅनिंग चालू असतं. आणि ती सांगते आता मात्र कलाच्या सोबत भेटायला या सगळ्या चांदेकरांना पाठवावंच लागेल, त्याशिवाय काही चैन पडणार नाहीये असं म्हणत ती आता विचार करते प्रेक्षकांनो. आणि त्यानंतर मग आता खरं हे सुरू होतं. इकडे तोपर्यंत अद्वैत सांगतो खरं तर मला ना खरेचा मोबाईल भेटायला हवा होता, त्या मोबाईलमध्ये नक्कीच तिच्याकडे काहीतरी रोहिणी आणि राहुल यांच्याबद्दल पुरावे असणार आहेत, पण ते काय पुरावे आहेत, कसले पुरावे आहेत हे काही कळायला मार्ग नाहीये, कारण कलाचा मोबाईलच माझ्याकडे नाहीये. त्यावरती सुकन्या म्हणते अहो ज्या वेळेला अपघात झाला होता ना त्यावेळेला कलाचा मोबाईल हा माझ्या पर्सच्या इथे येऊन पडला होता आणि कुणीतरी तो मोबाईल माझ्या पर्समध्ये टाकला आणि खरं सांगायचं तर आता तो मोबाईल माझ्या पर्समध्ये अजूनही आहे असं म्हणत ती आपल्या रूममध्ये आले. रूममध्ये येऊन तिने ताबडतोब आता इकडे तो मोबाईल चार्जिंगला लावलाय. ज्या वेळेला मोबाईल चार्जिंगला लावलाय आणि सुदैवाने 6 महिन्यानंतर सुद्धा तो मोबाईल चार्जिंगला लावल्यावरती चालूच राहिलेला आहे. आणि त्यानंतर मग आता चार्ज झाल्यावरती लगेचच तो मोबाईलमधला तोच व्हिडिओ, ज्या व्हिडिओमुळे कलाचा जीव गेलेला आहे तो व्हिडिओ समोर आलेला आहे. आणि त्यामुळे लगेचच आता इकडे त्या व्हिडिओमध्ये जे काही आता त्या फ्लॅटमध्ये दृश्य होतं ते दृश्य अद्वैतच्या समोर आले. रोहिणी आता सांगती आहे की एकदा का हे सगळं झालं ना की हे चांदेकर लगेचच बर्बाद होतील, चांदेकर बर्बाद होतील आणि मग काय, मग सगळी सत्ता आपलीच आहे, सगळ्या चांदेकरांना मारून टाकायचं. आणि नेमकं कलाने हे ऐकलं होतं आणि हाच व्हिडिओ तिच्याकडे असल्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे हे आता अद्वैतला समजलंय. आणि त्यावरती लगेचच इकडे आता सुकन्या म्हणते म्हणजे मी तर कलाला अगदी थोड्या वेळासाठी भेटले होते, पण थोड्या वेळामध्ये मला तिच्याबद्दल इतकी आपुलकी प्रेम माया वाटली ना, आणि त्यानंतर मी तिचे खरंच म्हणजे हा जीव वगैरे घेणं हे इतके दिवस तिच्यासोबत राहून तिचा चांगुलपणा समजून तिचा जीव वगैरे घ्यायला लावणं खरंच मला काहीच कळत नाहीये की असं कसं ही लोक वागू शकतात. असं म्हटल्यावरती अद्वैत आता सांगायला लागतो काही झालं तरी सुद्धा मला आता म्हणजे या सगळ्याच्या खोलापर्यंत जायलाच पाहिजे. आणि त्यावरती आता इकडे ती म्हणते, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आता कायम असणार आहे. जे काही आता असेल ते आपण कलाला न्याय मिळवून देण्यासाठी म्हणजे प्रयत्न करायचे आहेत. फायनली आता इकडे सुकन्या रडतीये, तिला खूप वाईट वाटतंय आणि ती या सगळ्यामध्ये म्हणते, कसं काय कलासोबत हे झालं आणि का तिने मला वाचवलं? यावरती अद्वैत म्हणतो, आज तुझ्या रूपाने तिचं हृदय तरी जिवंत आहे, त्यामुळे कला आमची आमच्या समोर आहे असं मला वाटतंय, तू बिलकुल काळजी करू नको असं आता अद्वैतने तिला सांगितलंय. कलाला न्याय मिळणार म्हणजे मिळणार. प्रेक्षकांनो, इकडे 50व्या वर्षाचं सेलिब्रेशन चालू झालेलं आहे आणि ज्या वेळेला 50व्या वर्षाचं सेलिब्रेशन चालू झालंय आणि त्यावेळेला सगळेच जण एक एक करत जमलेले आहेत आणि त्याच वेळेला अद्वैत सांगत आहे, मी खरं तर मिसेस आणि मिस्टर खरे यांना सुद्धा बोलवलेलं आहे असं म्हणत असताना इकडे आता संगीता आले आणि खरंच जावई बापू, 50 वर्षाचं सेलिब्रेशन हे तर आता खूपच छान झालंय. तोपर्यंत तिकडे आता नैना येते. नैना येऊन आपल्या आईला मिठी मारून रडायला लागते आणि त्यानंतर ती सांगायला लागते, खरंच आई आपल्या इथे कला हवी होती ना ग. यावरती आता इकडे लगेचच संगीता म्हणते, काय सांगू तुला, आपल्या सगळ्यांना पावलोपावली कलाची इतकी आठवण येते ना, खरंच कला या घरात हवी होती ग, खरंच तिच्यासोबत आता आपल्याला छानपैकी हे सेलिब्रेट करता आलं असतं, प्रत्येक पावलोपावली आपल्याला कलाची आठवण येतीच आहे असं म्हणत तिने आता हे सगळं बोलत असताना नैना म्हणते, मी तर तिच्याशी जिवंत असताना कधी नीट वागले पण नाहीये, पण तिने तिचा हट्ट काही सोडला नाही. आबा म्हणतात, अहो आता आनंदाचा प्रसंग आहे की नाही, उगाच स्वतःला त्रास करून तुम्ही घेऊ नका, चला चला आनंदाच्या प्रसंगामध्ये आनंदाने सेलिब्रेट करूया असं म्हणत तिने आता म्हणजे आबांनी हा विषय बदललाय. आबांनी विषय बदलला आणि त्यानंतर मग आता इकडे कुरिअरवाला आलेला आहे केक घेऊन. केक सर्व्हिस असं म्हणत तो केक देतोय. ह्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलंय आणि त्यानंतर तो केक आता घरात आलाय. केक घरात आल्यावरती एक एक तुकडा करून सगळ्यांना केक कटिंग वगैरे झाल्यावरती वाटण्यात येतोय. सगळे अगदी सुकन्यापासून सगळेच जण केक खाण्यासाठी तयार झालेत आणि सगळे केक खातायत. काहीच कळायला मार्ग नाहीये की आता नक्की काय होणार आहे. पण त्याच वेळेला सगळेच जण आता कोसळायला लागतात आणि इकडे रोहिणी खूपच खुश होते. आता या घरची मालकीण मी आहे, काही झालं तरी कुणीही कुणीही मला या घरातून हलवू शकत नाहीये, कुणीही मला आता इथून उठ म्हणू शकत नाहीये, मी या घरची मालकीण. पण प्रेक्षकांनो, आता बाकी सगळ्यांनी घरच्यांनी नाटक करत पुरावा शोधण्यासाठी हे केलेलं आहे आणि रोहिणीच्या विरुद्ध खूप मोठा पुरावा पण सापडलाय.